सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
मोताळा नगरपंचायत हद्दीमध्ये झालेल्या सोलार घोटाळ्याबाबत सीओ गणेश पांडे यांनी बोरखेडी पोलीस ठाण्यात कंपनी विरोधात तक्रार केल्यानंतर बारा ते तेरा दिवस उलटूनही पोलिसांनी गुन्हे दाखल केले नसल्याने तात्काळ सोलार कंपनी विरोधात गुन्हे दाखल करावे. ग्राम फरदापूरसह जिल्ह्यातील शेतरस्ते, पाणंद रस्ते अतिक्रमण मुक्त करावे. जिल्ह्यातील साफसफाई कंत्राटदारावर कारवाई करावी. सरोळा मारुती येथील ग्रामसेवक विलास शिवंदे यांना निलंबित करावे. चहाचे कप प्लास्टिक बंदी अंमलबजावणी करावी. आझाद हिंदच्या कार्यकर्त्यांवरील बनावट खोटे गुन्हे खारिज करावे. यासह इतर मागण्यांची त्वरित पूर्तता करावी, अन्यथा मोताळा ते बुलढाणापर्यंत पैदल लॉंग मार्च काढू, असा इशारा आझाद हिंद संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट सतीशचंद्र रोटेंनी निवेदनाद्वारे दिला आहे. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.
मोताळा तालुक्यातील सौर ऊर्जा प्रकल्प हा बेकायदेशीर आहे, गैरकायदेशीर आहे. त्याचे बनावट दस्तावेज नगर परिषदेचे संबंधित विभागाचे बनवले. संबंधित प्रशासनाने तक्रार केली, परंतु गुन्हे दाखल झाले नाही, अद्याप चौकशी झाली नाही. यामागे काय गोडबांगल आहे त्यांची चौकशी करावी व गुन्हे दाखल न करणाऱ्यांवर कारवाई करावी, ही मागणी घेऊन आम्ही आज जिल्हा प्रशासनाला निवेदन दिलं. संबंधित जिल्हाधिकारी साहेबांनी संबंधितांसोबत चर्चा करून कारवाईचे आदेश निर्गमित केले. यासह फरदापूर रस्त्याचा प्रश्न असेल, जिल्ह्यातल्या साफसफाईचा प्रश्न असेल, या सर्व मागण्या घेऊन आम्ही आज जिल्हा प्रशासनासोबत एक दहा मिनिटं बैठक घेऊन चर्चा केली, निवेदन सादर केले. त्वरित कारवाई न झाल्यास पंधरा दिवसांच्या नंतर आम्ही मोताळा ते बुलढाणा लॉंग मार्च काढून यांच्यावर कारवाईसाठी मागणी करणार आहोत.